सॉरी सर, तुमचा जॉब आता ए आय करतोय, त्याच्यामुळे तुम्ही घरी जा. हे असं काहीतरी तुमच्यासोबत अचानक घडलं तर? आता हे होऊ नये म्हणून आम्ही सांगणार आहोत पाच असे जॉब जे तुम्हाला करोडपती नाही तर अब्जाधीश बनवतील.
आता तुम्ही लक्ष देऊन ऐका, इथून पुढे महत्त्वाचा विषय सुरू आहे. असे जॉब्स जे तुम्हाला इथून पुढच्या लाईफ सायकल मध्ये अब्जाधीश बनवणार आहेत, जे ऐकून तुम्ही म्हणाल अरे हो की, हे तर फ्युचरिस्टिक आहे.
नंबर एक, ड्रोन ऑपरेटर्स. आता डिलिव्हरी बॉय नाही, आता डिलिव्हरी ड्रोन करणार. ट्रॅफिकची झंझटच नाही उरणार. आता पुढच्या लाईफ मध्ये लोकांनी विचारलं तू पायलट आहेस का, तर त्यांना म्हणावं लागणार आहे हो मी आहे. आता ड्रोन पायलटची डिमांड वाढणार आहे. दोन हजार सोळा मध्ये सगळ्यात पहिली ड्रोन डिलिव्हरी केली होती ती डॉमिनोज पिझ्झाने. भले ते ट्रायल होतं, पण आता ड्रोनने डायमंड रिंग पासून ते डायरेक्ट जिवंत प्राण्यांपर्यंत सगळ्या गोष्टी घरापर्यंत डिलिव्हर होत आहेत. बाहेरच्या देशात याच ड्रोन ड्रायव्हरला एक लाख तीस हजार डॉलर्स वर्षाला मिळत आहेत, म्हणजे साधारण एक कोटी रुपये मिळत आहेत. बसल्या बसल्या ड्रोन उडवायचा आणि पैसा कमवायचा. नंबर दोन, सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट. हा एक असा जॉब आहे ज्याची दोन हजार पंचवीस मध्ये इंजिनियर आणि डॉक्टर पेक्षा जास्त डिमांड आहे. मग ह्याला एज्युकेशन काय लागतं म्हणाल तर computer science, ethical hacking course, coding languages, एवढं झालं की काम पक्क. सॅलरी, अरे टॉप कंपन्या पन्नास लाख वर्षाला देत आहेत. हा व्हिडिओ मी माझ्या मित्रांना पाठवणारच नाही, म्हणजे मला त्यांच्यापेक्षा जास्त पैसे कमवता येईल.
ए आय नी नोकऱ्या खाल्ल्या, आता पैसे येणार कुठून? डोंट वरी, आम्ही शोधलाय. जॉब सिंपल आहे, ए I specialist आणि प्रॉम्प्ट इंजिनियर हा भविष्यात सगळ्यात डिमांड वाला जॉब असणार आहे, कारण कंपन्यांना एक्सपर्ट हवे जे ए आय कडून जास्तीत जास्त काम करून घेतील. दोन वाक्य टाईप करा आणि ए आय तुमच्यासाठी लाखोंची कामं करून देईल. गंमत सांगू, दोन हजार अठरा मध्ये अमेरिकेत ए आय ने बनवलेली पेंटिंग चार लाख बत्तीस हजार पाचशे डॉलरला विकली गेली.
आज अमेरिकेत प्रॉम्प्ट इंजिनियर वर्षाला दीड ते तीन लाख डॉलर्स म्हणजे साधारण एक ते दोन कोटी कमवत आहे. भारतामध्ये ह्याचा स्टार्टिंगचा पॅकेज तीस लाख वर्षाला मिळणार आहे.
त्यामुळे ए आय ला शत्रू म्हणू नका, त्याच्याकडून काम कशी करून घेता येतील हे बघा. तीन जॉब तर ऐकले, पुढचे दोन जॉब काय असतील हे आम्हाला कमेंट मध्ये गेस करून सांगा. व्हिडिओ पॉज करा, काय नाही मी थांबलो इथंच.
आता हे उरलेले दोन जॉब्स ऐकून तुम्ही म्हणणार आहे पैसा ही पैसा होगा. नंबर चार, A R V R creator. आता हे लक्षात ठेवा, आजकाल युट्यूब, इंस्टाग्राम वरचे कंटेंट क्रिएटर्स जेवढं कमवतायत ना त्याहून कितीतरी पटीने जास्त A R V R creators कमवतायत. थोडक्यात मजा, पैसा आणि इमॅजिनेशन सगळंच एका जॉब मध्ये. एक काळ होता जेव्हा शॉपिंग फक्त दुकानातूनच व्हायची, पण आता कपडे, शूज, ऍक्सेसरीज सगळं घर बसल्या व्हर्च्युअली ट्राय करायला मिळतं. A R V R world creator हा जॉब एवढा धासू आहे की तो माणूस मूवीज, गेम्स, ऍप्स, एज्युकेशन आणि मार्केटिंग साठी एक डिजिटल वर्ल्ड तयार करतो. थोडक्यात तुमच्या इमॅजिनेशनला लाईफ देणारा आर्टिस्ट आणि इंजिनियर. आणि पगार, अरे बाप्पा, भारतात A R V R content creator आता पंचवीस लाख वर्षाला, ह्याच्या खाली नाहीच. आणि युएसए मध्ये गेलात तर एक ते दोन लाख डॉलर्स वर्षाला मिळतोय.
आणि आता एका या लिस्ट मधला एक सगळ्यात खतरनाक जॉब, पाचवा आणि शेवटचा जॉब, ब्लॉक चेन इंजिनियर. एक काळ होता, लोक म्हणायचे बँकिंग कर, अकाउंट मेंटेन कर. आज म्हणतात ब्लॉक चेन इंजिनियर हो आणि डिजिटल कॉइनचा राजा बन, राजा. ब्लॉक चेन इंजिनियर म्हणजे डिजिटल जगाचा तिजोरीवाला. पैसा, कॉन्ट्रॅक्ट, डाटा सगळं चेन मध्ये लॉक करून ठेवतो, ज्याच्यामध्ये बाहेरच्या करन्सी पण आल्या, जसं की बिटकॉइन, क्रिप्टो. पगार पगार किती असेल? अरे, भारतात ब्लॉक चेन इंजिनियर तीस लाखापेक्षा जास्ती पैसे कमवतात. जगभरात युएसए किंवा युरोपमध्ये गेले तर दीड ते अडीच लाख डॉलर्स, म्हणजे साधारणतः एक ते तीन कोटी कमवतात.
अर, हाय ना विषय खतरनाक? हेच ते Futuristicjobs जे तुम्हाला करोडपती, अब्जोपती किंवा कदाचित पुढच्या जनरेशनचे एलॉन मस्क बनवू शकतात. जा आता अभ्यास करा आणि पैसा पण छापा. Sharpner.